पन्हाळा तालुक्यातील पोहाळे तर्फे बोरगाव येथील मानवी वस्तीजवळच्या जनावरांच्या शेड परिसरातील कुत्र्यावर बिबट्याचा जीवघेणा हल्ला. बिबट्याच्या हल्ल्यात कुत्रा ठार. शेडापासून सुमारे तीनशे मीटर अंतरावरील तेलकाट नावाच्या ऊस शेतात बिबट्याने फडशा पाडलेल्या अवस्थेत आढळला कुत्र्याचा मृतदेह. तेलकाट ऊस शेती परिसरात आढळले बिबट्याचे ठसे. बिबट्याच्या मानवी वस्तीजवळच्या वावरानं पोहाळे बोरगाव तसेच पोहाळवाडी येथील शेतकरी, महिला, लहान मुले आणि ऊस तोडणी मजूर भयभीत. पोहाळे आणि पोहाळवाडी येथील आठ ते दहा कुत्री देखील गत आठवड्यामध्ये गायब असल्यामुळं भीतीचं सावट आणखीनच गडद. वन विभागाने येऊन नुसती पाहणी आणि ट्रॅप कॅमेरे लावून हा गंभीर प्रश्न सुटणार नाही, तर बिबट्याला सापळा लावून त्वरित बंदिस्त करून दूरच्या जंगल अधिवासात सोडावा, अशी पोहाळे आणि पोहाळवाडी येथील शेतकऱ्यांची आणि ग्रामस्थांची वन विभागाकडे जोरदार मागणी. बिबट्याचा त्वरित बंदोबस्त न केल्यास कोल्हापूर उपवनसंरक्षक कार्यालयावर मोर्चा काढण्याचा शेतकऱ्यांनी दिला इशारा.